Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
आत्ताची दुःखद बातमी. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद गावाअंतर्गत असलेल्या गाडकवाडी येथे मुळा नदीच्या पाणीसाठ्यावर असलेली इलेक्ट्रिक मोटर पाण्यात सोडण्यासाठी गेलेल्या शेतकरी तरुण युवकाचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी दुःखद घटना घडली आहे. ताहाराबाद गावातील गाडकवाडी येथे सोमवारी दुपारी निलेश बाबासाहेब तारडे वय सत्तावीस वर्ष असे मयत तरुणाचे नाव असून तो युवक तरुण पाण्यात मोटर उघडी पडत असल्यामुळे दोन साथीदारांसह मोटर पाण्यात ढकलण्यासाठी गेला. या दरम्यान पाण्यात मोटर ढकलून झाल्यावरती स्टार्टरचे खोके उचलत असताना विजेचा अचानक धक्का बसला. या धक्क्याने युवक तरुण पाण्यात पडला, तर या घटनेत त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुळा नदीच्या उजव्या कालव्यातून पाण्याचे आवर्तन सुरू असल्यामुळे मुळा तीरावरील पाणीसाठा कमी होत आहे. गाडकवाडी येथील शेतकऱ्यांनी मुळा नदीच्या पाण्यातून शेती सिंचनासाठी पाईपलाईनद्वारे पठारावर पाणी आणले आहे. मुळा नदीचा पाण्याचा साठा कमी झाल्यामुळे पाणी खोलवर गेलंय. शेतकऱ्यांचे पाण्याचे कृषी पंप उघडे पडत असल्यामुळे ते पुन्हा पाण्यात सोडण्यासाठी गेलेल्या तरुण शेतकऱ्याचा या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळावरती धाव घेतली आहे, तर परिसरात शोककळा पसरली आहे. तातडीने या युवकास निलेश बाबासाहेब तारडे याला लोणी येथील रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. निलेशच्या पश्चात दोन मुले, पत्नी, आई, वडील असा परिवार आहे. या परिवारावर दुःखाचा डोंगर पसरलाय. तर ताहाराबाद परिसरात या तरुण युवकाच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जाते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनिस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.